नमस्कार, नीताज किचन अँड व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर हा आमचा दुसरा दिवस आहे अक्कलकोटमधला. सकाळी आम्ही सगळेजण फ्रेश होऊन आम्ही जिथे राहत होतो तिथे समोरच एक तुळजाभवानीचं मंदिर होतं, तिथे आम्ही दर्शनासाठी गेलो होतो. एकदम शांतता, एकदम स्वच्छता आहे आणि सकाळचं वातावरण इतकं सुंदर होतं, एकदम थंडगार हवा, एकदम शांतता होती, खूप छान वाटलं होतं. इथे गुरुजी तुळजामाताला तयार करतायत. तर हा एक छोटासा क्लिप मी इथे रेकॉर्ड केला होता. हो, तर इथे सगळी आमचीच माणसं होती, एक एक करून सगळेजण दर्शन घेत होते. त्यानंतर मग सगळ्यांनी फोटोज वगैरे काढले, लेडीज ग्रुपचा फोटो, जेंट्स ग्रुपचा फोटो आणि एक अख्ख्या ग्रुपचा फोटो काढला. तिथून पुढे आम्ही निघालो बाळप्पा महाराजांच्या मठाकडे आणि तिथून पुढे आम्ही चोळप्पा महाराजांच्या मठाकडे जाणार होतो. पहिल्या दिवशी जाणं पॉसिबल नाही झालं, मग आम्ही दुसऱ्या दिवशी हा प्लॅन केला. तर पंधरा मिनटाचा डिस्टन्स होता मठाकडे पोचण्यासाठी. तर तिथली घरं आणि आजूबाजूचा परिसर बघितल्यावरती एकदम गावी असल्याची फिलिंग येत होती, खूप फ्रेश असं फील होत होतं. तर तुम्ही पण व्हिडिओमध्ये बघू शकता, एकदम गावच्यासारखी घरं आहेत. तर फायनली आम्ही बा बाळप्पा महाराजांच्या मठाच्या इथे पोचलो होतो. तुम्ही बघू शकता एंट्रन्स. आम्ही एंटर केल्यानंतर तिथे आम्हाला सांगितलं होतं की चौकोनांमध्ये पाय द्यायचा नाही, कारण त्या चौकोनांमध्ये स्वामींच्या पायाचे ठसे आहेत. मी ना एक रील पण पोस्ट केलेली आहे, त्यात तुम्हाला स्पष्टपणे स्वामींच्या पायाचे ठसे दिसतील. तिथून पुढे आम्ही आतमध्ये गेलो तर तिथे स्वामींचे फोटोज, बाळप्पा महाराजांचं आणि स्वामींचं बसण्याचं ठिकाण, त्यांची गादी, असं सगळं काही होतं. खूप खूप सुंदर अशी फिलिंग होती. स्वामींच्या पादुका होत्या, तर तुम्ही इथे बघू शकता. तर तिथून पुढे आम्ही गेलो चोळप्पा महाराजांच्या मठाकडे. तिथे थोडीशी गर्दी होती, पण दर्शन छान झालं. त्यानंतर आम्ही थोडासा प्रसाद आणि एक स्वामींची फोटो फ्रेम घेतली, त्याचाही एक शॉट आम्ही आमच्या चॅनलवरती टाकलेला आहे. त्यानंतर आम्ही आलो अजिंक्यतारा हॉटेलमध्ये नाश्ता करायला. One of the best hotel in Akkalkot as per our experience. तुम्ही इथे आला तर तुमचाही हाच रिव्ह्यू आणि एक्सपिरियन्स असेल. हॉटेलच नाही तर इथला स्टाफही खूप चांगला आहे. तुम्ही इथला व्ह्यू बघू शकता.
प्राण्यांचे स्टॅच्यूज वगैरे केलेले आहेत. बकरी, कोंबडी, कुत्रा आहे, शेतकरी आहे, बैल आहे, झाडाखाली एक माणूस आहे आणि ते लांबून इतकं खरोखर वाटत होतं ना, तुम्ही इथे जवळून बघू शकता, खूप सुंदर वाटत होतं. त्यानंतर इथे स्वामींचं खूप मोठं असं बिल्डिंगवरती स्केच केलं होतं. हे लहान मुलांना खेळण्यासाठी गार्डन आहे. मम्मी बघा हाय करते. त्यानंतर इथे त्यांचं रिसेप्शन आहे. इथून खाली उतरल्यावरती मोठं स्विमिंग पूल आहे. इथे थोडे असे फोटोज काढण्यासाठी जागा आहे. स्विमिंग पूलच्या बाजूला सुद्धा सिटिंग अरेंजमेंट आहे. त्यानंतर इथे आम्ही आलो होतो ब्रेकफास्टसाठी. ब्रेकफास्टसाठी होतं पोहे, शिरा आणि उपमा, अनलिमिटेड होता. तर सगळे इथे गरमागरम असा नाश्ता एन्जॉय करतायत. नाश्ता एन्जॉय करत करत थोडेसे फोटोज वगैरे काढले आणि पुढचा एक फोटो तुम्ही बघू शकता. ते मॅनेजर आहेत या हॉटेलचे आणि आमच्या गावचे आहेत, ओळखीचे आहेत. त्यानंतर मग इथे थोडे परत फोटोज वगैरे काढले आणि पुढे आम्ही निघालो होतो नळदुर्ग फोर्टला. तर तुम्ही इथे बघू शकता, हा व्ह्यू मी बसमधूनच कॅप्चर केला होता नळदुर्ग फोर्टचा. तर हा जमिनीवरचा किल्ला आहे, ह्याला असं चढण वगैरे असं जास्त काही नाही आहे. तर इथे आम्ही फोर्टमध्ये जायला आम्ही सुरुवात केली. इथे आम्हाला मामांनी जिथे जिथे इन्फॉर्मेशन द्यायची होती तिथे त्यांनी आम्हाला थोडीफार इन्फॉर्मेशन दिली. तोही व्हिडिओ मी पोस्ट करणार आहे. म्हणजे ह्या किल्ल्यामागचं काय स्टोरी आहे, हा किल्ला कोणी बांधला, ही सगळी स्टोरी ते आम्हाला सांगत होते. इथे खात खात थोडे सगळेजण एन्जॉय करतायत. तिथून पुढे मग आम्ही चालत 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 गेलो. वाटतच नव्हतं की आम्ही कोणता किल्ला चढतोय. तुम्ही व्हिडिओमध्ये सुद्धा बघू शकता, एकदम स्ट्रेट असा रस्ता आहे. हार्डली कुठेतरी असं काही पायऱ्यांची चढण वगैरे असेल. तर इथे आम्ही आलो होतो तोफ बघायला. इथे तोफ होती एक. त्यानंतर इथे जी रूम आहे ती जेल होती I guess.
तर इथे थोडं भिंतींवरती लोकांनी ड्रॉइंग आणि लिहून घाण केलेली आहे. त्यानंतर मग आम्ही इथून पुढे थोडंसं हे बघितलं वगैरे आणि ह्याचे दोन माळे होते, इथून पुढे वरती जायचं होतं, मग ते बघितलं. तिथून पुढे मग आम्ही परत निघालो, चालतोय चालतोय चालतोय, मॅपच्या हिशोबाने आम्ही चालत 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 गेलो. त्यानंतर आम्ही वरती चढून आल्यानंतर हा आम्हाला वरतून दिसणारा व्ह्यू आहे. इत ह्याच्याबद्दलसुद्धा मामांनी काही स्टोरी सांगितली होती, तो व्हिडिओ मी पोस्ट करेन नंतर चॅनलवरती, नक्की बघा. तर हा ओव्हरऑल व्ह्यू मी कॅप्चर केला होता. त्यानंतर तुम्ही या फोटोमध्ये बघू शकता, ह्या इतक्या पायऱ्या चढून आम्ही वरती गेलो. हा वरतून दिसणारा व्ह्यू आहे. इथे काहीच सेफ्टी नाही आहे, एकदम ओपन आहे, त्यामुळे थोडंसं सांभाळून चालायला लागत होतं. तर ही सगळ्यात मोठी तोप आहे तिथे. मामा ह्याची स्टोरी सांगत होते की खालती जी तोप होती ती बनवून आणलेली आणि तिथे जागेवर ठेवलेली, पण ही जी तोप आहे ती डिरेक्टली इथल्या इथेच बनवली आहे. ही कुठे बनवून त्याच्यानंतर इथे आणून ठेवलेली नाही आहे. ही त्याचं जे काही लागणारं सामान आहे किंवा जे काही आहे ते सगळं इथेच आणलं होतं आणि इथेच बनवलं होतं. खूप वजनदार आणि सर्वात मोठी तोप आहे ही. तर मामा ह्याची स्टोरी सांगत होते, मला सेपरेट व्हिडिओ ह्याचा घेता नाही आला. त्यानंतर मग तुम्ही इथे बघू शकता तोप कशी दिसते. त्यानंतर मग आम्ही परत इथे थोडेसे फोटोज वगैरे काढले आणि मग आम्ही निघालो. खाली उतरताना खूप भीती वाटत होती, कारण आजूबाजूला काही प्रोटेक्शनच नव्हतं पकडायला वगैरे, एकमेकांचा हात धरूनच आम्ही उतरत होतो. आम्हाला काही सवय नाही आहे असं किल्ले वगैरे चढायची, तर आम्ही ट्राय करत होतो, पण वयस्कर माणसंसुद्धा खूप एक्सायटिंगली आणि खूप एनर्जेटिकली ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ड होते.
जय
तसंच महाराजांची घोषणा करत करत आम्ही खाली उतरलो आणि चालत चालत आम्ही निघालो आमच्या बसकडे.
तर फायनली आम्ही तुळजापूरला पोहोचलो. इथे सुद्धा एका निवासस्थानी आमची राहण्याची बुकिंग केली होती आणि ही जागासुद्धा खूप सुंदर होती. तर इथे श्री तुळजाभवानी मंदिर संस्थान भक्त निवासमध्ये आमची बुकिंग झाली होती. सगळे इकडे वेट करत होते, बॅग्स वगैरे काढले आणि फायनली आम्हाला आमच्या सगळ्यांच्या रूम्सच्या चाव्या मिळाल्या आणि आम्ही आमच्या रूम्सकडे निघालो.
काय ग, कसं जाणार आपण? मग.
तर फायनली आम्ही आमच्या रूमच्या इथे पोचलेलो आहोत आणि सुयशचं एक्सप्रेशन बघूनच तुम्हाला कळलं असेल की रूम किती भारी असणार आहे. तर इथे प्रत्येकाला सेपरेट चार बेड्स होते. लकीली आम्ही चौघंच होतो, त्यामुळे आम्हाला चार बेड्स मिळाले. ॲक्च्युली आमच्या इथे अजून एक जण येऊन राहू शकलं असतं, म्हणजे आमची आई किंवा माझ्या मामांची दोन मुलं, बट त्यांना तिथेच राहायचं होतं दुसऱ्या रूममध्ये त्यांच्यासोबत. सो इथे वॉशरूम्स दोन्ही खूप छान होते, स्वच्छ होते, बेसिनसुद्धा खूप स्वच्छ होतं. ओव्हरऑल रूम खूप छान होती. त्या साईडला गॅलरीसुद्धा होती, पण ती आम्ही ओपन नाही केली. तर इथे आम्हाला पटापट रेडी होऊन जेवायला जायचं होतं, कारण नळदुर्ग फोर्ट आम्ही एक्सप्लोअर करत असताना आम्हाला खूप लेट झालं होतं, त्यामुळे दुपारचं जेवण मिस आऊट झालं होतं. तर इथे आम्ही रात्रीचं जेवण करून मग आम्ही तुळजाभवानीच्या मंदिरात जाणार होतो दर्शनासाठी. तर इथे आम्ही जेवायला आलो होतो. हे हॉटेलसुद्धा पूर्णपणे आमच्याच लोकांनी पॅक झालं होतं. इथे ऑलरेडी बुकिंग केली होती जेवणासाठी. तर महाराष्ट्रीयन थाळी होती आणि इथलंही जेवण खूप सुंदर होतं, एकदम भारी वाटलं जेवण. त्यानंतर जेवण वगैरे झाल्यानंतर आम्ही मंदिराकडे जात होतो. तर इथे सगळे लेडीज ओटी, साडी, हार, फुलं वगैरे घेण्यासाठी थांबले होते. इथे लांबूनच तुम्हाला व्हिडिओमधून दिसत असेल मंदिराचं श्री तुळजा भवानी मंदिर. गर्दी नव्हती अजिबात, रात्रीची वेळ होती त्यामुळे. तर इथे आम्ही थांबलो होतो ह्यांच्यासाठी, कारण हे ओटी वगैरे घेत होते, डिसाईड करत होते कुठली ओटी घ्यायची आहे. तोपर्यंत आम्ही सगळ्यांनी आमचे चप्पल साईडला काढले आणि आम्ही निघालो मंदिराकडे.
साडीचे शंभर रुपयाला द्यायला.
हा, साडीची द्या की, शंभर रुपये दिल्या.
तर फायनली फायनली आम्ही मंदिराकडे निघालो. जास्त काही शूटिंग करता येत नव्हतं, कारण रात्रीचे व्हिडिओसुद्धा प्रॉपर येत नव्हते. तुम्ही इथे व्हिडिओमध्ये बघू शकता, अजिबात गर्दी नव्हती. आम्हाला मुखदर्शन मिळालं होतं, पण आम्हाला लगेच बाहेर काढलं. व्यवस्थित दर्शन झालं नाही, कारण देवीला अभिषेक घालत होते, त्यामुळे जास्त वेळ थांबू दिलं नाही. त्यानंतर मग आम्ही थोडा वेळ येऊन बाहेर बसलो होतो, प्रसाद वगैरे घेतला, ग्रुप फोटो काढला आणि आम्ही निघालो.